मस्त दिसतंय बघा, एकदम यमी. नमस्कार, Shri Swami Samarth. Joyful journey with Vandita मध्ये मी तुमच्या सर्वांचं स्वागत करत आहे. तर रेसिपीचं सेगमेंट सुरू झाल्यापासून ना खूप जणांनी मला विचारलं, अरे तुम्ही आगरी असून एक पण नॉनव्हेजची रेसिपी झाली नाही. तर आज तो दिवस आलेला आहे, कारण एवढे दिवस मी नॉनव्हेज खात नव्हती. तर आज नॉनव्हेज रेसिपी होणार. पहिली रेसिपी जी बनवणार आहे ना ती व्यक्ती माझ्या अगदी जवळची आहे. म्हणजे इथे अबुधाबीमध्ये आल्यापासून त्यांनी खूप प्रेम दिलं, माया दिली, तर ते मी कधी विसरू शकत नाही. आणि आगरी रेसिपी आहे तर त्यांच्या हातचीच व्हायला पाहिजे पहिली, मला असं वाटतं. कारण त्या ती गोष्ट खूप सुंदर बनवतात. आम्हाला सर्वांना त्यांच्या हातचं ते आगरी चिकन आवडतं. तर आपण त्या कोण आहे त्यांना आपण बोलूया. ऍक्च्युली त्यांना मामी हाक मारते, सो आपण त्यांना आता बोलूया. मामी या, तुमचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. आता तुम्ही तुमचं नाव सांगा, इंडियावरनं कुठून आहे ते सांगा, आणि आज आपल्याला काय दाखवणार, कुठली रेसिपी दाखवणार आहे ते सांगा.
नमस्कार, मी सौ समृद्धी संतोष पारंगे. मी इंडियामध्ये अलिबागला राहते.
आणि मग आता तुम्ही आज आम्हाला कुठली रेसिपी दाखवणार आहात?
हां, तर मी अलिबाग स्पेशल आगरी चिकन स्पेशालिटी आहे आगरी चिकनची, ती मी आज तुला दाखवते.
ओके. आणि ते चिकन म्हणजे आम्हाला माहितीये ते खूप छानच होणार आहे. मी आधीच सांगते रेसिपी करायच्या आधी. चला आता आपण जाऊया, आम्हाला लागणारं साहित्य सांगा, रेसिपीला सुरुवात करूया. मामी, आपल्याला आता ना चिकनला लागण्यासाठी काय साहित्य लागणार आहे ते मला सांगा, आता आम्हाला सांगा.
1 किलोच्या चिकनसाठी मी 3 कांदे घेते, लसूण, 1 बटाटा, खडे मसाले, दालचिनी, तमालपत्र, ते खडे मसाले सगळे.
टाकायचे. ओके.
हां, हा आगरी मसाला, हळद आणि चिकन मसाला, मीठ, कोथिंबीर नंतर गार्निशिंगसाठी.
ओके, ओके,
आणि चिकनसाठी मी हळद आणि थोडासा मसाला लावून मॅरिनेट करून ठेवलेला आहे.
ठेवलेले. हे चिकन किती आपलं आणि हे आपलं
1 किलोचं प्रमाण आहे. हां, हे वाटणाचं साहित्य, त्याच्यामध्ये सुकं खोबरं, आलं, लसूण, मिरची, धणे आणि कांदा हे भाजायचं आहे.
कांदा. ओके, चालेल. चला आता आपण काय हे वाटण करून घेऊया. हे सर्व वाटणार साहित्य मस्त खमंग वाटण तयार होत आहे.
असं रंग आला पाहिजे, चांगला कालपट रंग आला पाहिजे खोबऱ्याला, असं तिथपर्यंत भाजायचं.
ओके ओके.
अजून थोडा वेळ भाजायला लागेल. नंतर शेवटला थोडं भाजून झालं की मग कोथिंबीर पण टाकायची त्याच्यामध्ये, म्हणजे कोथिंबीरचे देठ असतात ते टाकायचे.
देठाल, हा कोथिंबीर देठाला पण ते असं छान हे असतं ना, छान चव असते रे वास.
हो हो. आता तेल टाकते मी. तेलाचं प्रमाण थोडंसं जास्त ठेवायचं, म्हणजे आपलं जरा चमचमीत चिकन.
बरोबर, आपलं आगरी चिकन आहे तर तरी आलीच पाहिजे ना.
हा, दालचिनी, तमालपत्र, अख्खी वेलची आणि आता मी आलं लसूण टाकते.
म्हणजे खडे मसाले टाकले की आपण आलं लसूण ठेचून टाकायचं.
खडे मसाले टाकून झाल्यानंतर मग आलं लसूण हा ठेचून टाकायचे. लसूण थोडा लालसर झाला की मग कापलेला कांदा टाकूया.
हा, कांदा टाका.
मी 3 कांदे घेतलेले आहेत 1 किलोच्या प्रमाणासाठी.
ओके, हेच प्रमाण घ्या, हे परफेक्ट आहे, हे आम्ही टेस्ट करतो नेहमी. <laughs>
मीडियम आचेवर कांदा चांगला लाल होईपर्यंत परतायचा. चांगला गुलाबी रंग यायला पाहिजे त्याला.
ओके ओके,
खूप जास्त गॅस फास्ट नाही करायचा. एवढा कांदा लालसर झाला, असा गुलाबी रंगाचा एकदम मऊ पडला की मग आपण त्याच्यामध्ये हळद, 1 चमचा हळद, कारण मी चिकनला पण लावलेली आहे अगोदर.
बरोबर,
आणि आपल्या आवडीनुसार मसाला, मी साधारण आता मी 3 चमचे आगरी मसाला टाकते याच्यामध्ये.
कारण आपण चिकनला पण मसाला लावलेला आहे म्हणून त्यांनी 3 चमचे टाकलेला आहे
हो, लावलेला आहे. हा चिकन मसाला, गरम मसाला म्हणजे परतून घ्यायचं चांगलं.
चिकन मसाला. कसा मस्त कलर आलाय बघा. तेल पण आता सुटलंय साईडने.
आता आपण त्याच्यामध्ये हे मॅरिनेट केलेलं चिकन टाकूया.
अच्छा,
सगळं छान असं मिक्स करून घ्यायचं.
मस्त दिसतंय.
आता झाकण ठेवून त्याच्यावर पाणी टाकायचं.
ओके, पहिले आपल्याला वाफेवर शिजून द्यायचं.
हा, वाफेवर शिजवायचं.
चिकन बरोबर खायला आमची भाकरीची पण तयारी चालू आहे की नाही?
आता चिकन मध्ये आपण बटाटा टाकूया.
आम्हाला बटाटा तर चिकन मध्ये पाहिजेच की नाही?
लागतोच हो. बटाटा टाकून झालेला आहे. आता पुन्हा आपण थोडा वेळ वाफेवर ठेवूया.
ठीक आहे, चलो. आम्ही भाकरी थापताना पीठ यूज करत नाही ना, आपण पाण्यावरच भाकरी थापतो.
नाही, पाण्यावर पाण्यावर असं ताटाला पाणी लावून घ्यायचं आणि हा आपला जो तळवा असतो ना, त्या तळव्याने अशी अशी थापत जायचं.
आपण भाकरी करायला म्हणजे ज्यांना जमतं ना त्यांना भाकरी करायला जास्त आवडतात. म्हणजे नॉनव्हेज असले की भाकरी पाहिजेतच,
आमच्याकडे चिकन असल्यानंतर भाकरी त्याच्यासोबत पाहिजेच.
भाकरी पाहिजेच.
असं चिकनला थोडं
पाणी सुटलंय आता.
हा पाणी सुटल्या तर मी थोडं पाणी टाकते त्याच्यामध्ये. हे झाकणावर जे ठेवलेलं आहे ना पाणी, ते त्याच्यामध्ये टाकायचं.
ते त्याच्यामध्ये टाकायचं. येस, म्हणजे ते गरम पाणी पण होतं, तरी पण तशीच राहते ना.
हा,
मस्त असं ढवळून घ्यायचे.
पाणी ठेवते परत, आपल्याला लागलं तर त्याच्यामध्ये टाकायचं. एक आता 10 मिनिटं बटाटा शिजेपर्यंत आणि चिकन शिजेपर्यंत आपण त्याला शिजवून घेऊया. आता चिकन शिजत आलेलं आहे 80%. आता आपण त्याच्यामध्ये मीठ टाकूया, चवीनुसार मीठ टाकायचा. आता आपण जे हे वाटण बनवलेलं आहे ते आपण याच्यामध्ये टाकूया.
हा.
जेवढं आपल्याला हवंय तेवढं, जेवढं तुम्हाला ग्रेव्ही हवी आहे, थिक ग्रेव्ही हवी आहे की पातळ हवी, त्यानुसार आपण वाटण टाकायचं. वाटण टाकलेलं आहे, आता मिक्स करून घेऊया. तर आपलं चिकन आता तयार झालेलं आहे. तर त्याच्यामध्ये थोडासा आपण शेवटला गरम मसाला टाकूया. मी एव्हरेस्टचा चिकन मसाला टाकते. तर आपलं आता चिकन ऑलमोस्ट शिजलेलं आहे. तर आपण आता त्याच्यामध्ये कोथिंबीर टाकूया.
चालेल. मस्त दिसतंय बघा, एकदम यमी.
चिकन आपलं आता रेडी झालेलं आहे. आपण भाकरीसोबत सर्व करूया.
ओके, चला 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 चला. आता आमची छान रेसिपी तर झालेली आहे आणि आता खरंच म्हणजे वेळात वेळ काढून सर्व मैत्रिणी माझ्यासाठी रेसिपी करतातच, तर मामींनी पण वेळात वेळ काढून ऍक्च्युली त्यांना thank you नाही बोलू शकत, माझ्या मामीच आहेत त्या, तरी पण त्यांना माझ्याकडे छोटीशी गिफ्ट की खरंच वेळात वेळ काढून माझ्यासाठी ही रेसिपी केल्याबद्दल.
Thank you Vandita.
तर तुम्हाला कसं वाटलं? नेहमी आम्ही व्हिडिओमध्ये असतो, पण आज रेसिपी करताना थोडेसे ते घाबरल्या होत्या, पण ते होतं, सर्वांचं होतं, पण तरी माझ्या मैत्रिणी ती डेअरिंग करून पण कॅमेऱ्यासमोर येतो आणि छान छान रेसिपी आपल्याला दाखवत आहे. तर चला आता आपण टेस्ट करूया.
Taste करून बघतो कशी झाली आहे.
मला माहितीच आहे कशी झाली ती. तर तुम्ही पण घ्या. चला, आमच्या कॅमेऱ्या पाठीमागे अजून एक माणूस आहे, तो पण नंतर टेस्ट करेल. हा, मस्त झाले, खरंच सुंदर झाले, खरंच छान झाले. आणि मगाशी बोलली ना की ते आपुलकी आणि प्रेम, ते आता कळलं असेल सगळ्यांना. पहिल्या रेसिपी अशी झाली की त्यांनी मला भरवलं आहे, आता माझ्याकडनं होऊ दे.
छान झाले.
तुला आवडलं ना?
असं मामींची चिकन आमच्या ग्रुपमध्ये सर्वांना आवडतं. हे तुम्ही बघता ना गार्डन मध्ये चिकन बिकन, ते सर्व ह्याच पुढाकार घेऊन बनवतात आणि आम्ही सर्व असिस्टंट असतो. तर चला अशा प्रकारे हे आगरी चिकन नक्की करून बघा, खूप सुंदर होतं, सोपं आहे, फक्त आगरी मसाला पाहिजे आपल्याकडे, मसाल्याने पण फरक पडतो. तर आता चिकन तर रेसिपी छान झालेली आहे, झणझणीत झाली आहे, तर छोटंसं नाव पण होऊन जाऊ दे. तर चला आता नाव घ्या.
आगरी चिकन करण्याची आहे मला गोडी, अलिबागच्या संतोष समृद्धीची साता जन्माची जोडी.
अरे वा, आणि खरंच जोडी आहे, जोडली आता सगळीकडे. चला तर आता खरंच ही रेसिपी छान झाली, नाव छान झालं. तर आता आपण अशाच नॉनव्हेज रेसिपी आता येणार आहे, माझ्या खूप मैत्रिणींना नॉनव्हेज रेसिपी करायची आहे. तर आपण आता अशाच पुढच्या सुगरणीसोबत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, बाय बाय.